pik vima योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप pik vima योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री pik vima योजनेतील जे का राखलेला दावा अखेर मंजूर झालेला असून आजपासून बघा शेतकऱ्याच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यात जवळपास बघा शेतकरी मित्रांनो पन्नास लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बाराशे कोटी रुपये बघा प्रधानमंत्री pik vima योजनांतर्गत जमा केले जाणार आहेत. ही मोठी खूप आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज हे थोड्याच वेळात बघा या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत जे का अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्याचे pik vima मिळाला नसतील किंवा कमी मिळाला असेल आ-, त्यांना आता पस्तीस हजार रुपयेपर्यंत pik vima मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्यांचे कारण सरकारने सांगितलेले आहे. ते म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही बघा शेतकरी मित्रांनो या तिन्ही मागील तीन चार वर्षाचा pik vima केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे बघा शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी pik vima वाटप करत आहे. बघा आजपासून pik vima वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता तुम्ही आताच्या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा शेतकरी मित्रांनो बत्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यावरती आज pik vima सोडायचे सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे आता थोड्याच वेळात आता या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणते शेतकरी अपात्र ठरवलेले ठरवले गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. आज आहे या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima जाहीर होत आहे. आज बघा आता उद्या आणि, अ, व-, उद्याच्या चौदा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने pik vima आता तुमच्या बँक खात्यात सोडले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज आणि उद्या अशा पद्धतीने चौदा जिल्ह्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. हे pik vima आता सरकारने मंजूर केलेलं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो आता थोड्याच वेळात तुमच्या बँकेत खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने pik vima जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये pik vima वाटप झालेला आहे आणि आज या चौदा जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा सकाळच्या सात वाजेपासूनच शेतकऱ्याच्या बँकात ते पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघा त्यामुळे या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला आज pik vima वाटप करायचा आदेश स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिला आहे. आता बघा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळातच pik vima जमा होईल. आता कृषी विभागाने सांगितले आहे की आज काही शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयाचा pik vima येणार आहे, म्हणजेच की बघा आता जमा करा. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्ही या बा दोन हजार बावीसपासून pik vima थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत देखील pik vima मिळू शकतो. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. आता बघा तुम्हाला जर बघा दोन हजार बावीसपासून जर तुम्हाला थकीत पीक pik vima असेल तर तुम्हाला तीस हजार रुपयेसुद्धा pik vima मिळू शकतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मेपर्यंत जे काय राहिलेले सर्वच पैसे तुम्हाला एकदमच तीस हजार रुपयापर्यंत मिळतील. आता काही शेतकऱ्यांना बघा बघा काल बँक खात्यामध्ये बघा बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत pik vima मिळालेला आहे. व तसेच बघा आता फक्त या चौदा जिल्ह्यामध्येच हा pik vima सोडता येत असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. आपल्या राज्यात बघा शेतकरी मित्रांनो एकूण छत्तीस जिल्हे आहे आणि काल जवळपास बघा सहा ते सात या जिल्ह्यामध्ये पीक विमाचं वाटप झालेलं आहे. आणि आता शेतकऱ्याला वाट हो वाटत होतं की बघा pik vima फक्त आम्हाला दहा हजार किंवा पंधरा हजार रुपयाची येईल, परंतु आता हे केंद्र सरकारकडून बघा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या राहिलेल्या pik vima आता सर्वच मिळून एकदमच खात्यामध्ये पन्नास हजार किंवा बघा चाळीस हजार रुपयापर्यंत आता सरकारच्या माध्यमातून येत आहे. आता बघा तुमच्या शेती पिकाचे दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालं असेल तर त्यांचा pik vima आता मंजूर झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा आता ज्वारी, तूर आणि उडीद व तसेच बघा सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मटकी, मूग, मटकी बघा शेंगा अशा सर्व पिकासाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास शेतकरी मित्रांनो बघा यामध्ये पस्तीस पिकाची नोंद या pik vima योजनात आढळलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या पस्तीस पिकापैकी सर्वात जास्त pik vima कोणत्या पिकाला मिळालेला आहे? बघा आता या या पस्तीस पिकामध्ये कांदा आणि सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकासाठी सर्वाधिक pik vima मंजूर केला असल्याचे सांगितलेले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बघा या बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता pik vima जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही आहे, कोणते चौदा जिल्ह्यामध्ये हे pik vima जमा होते हे तुम्हाला समजेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लक्षपूर्वक बघायचं आहे. बघा व्हिडिओला जर तुम्ही अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima सोडावा असा आदेश दिला आहे. जवळपास बघा बत्तीस लाख शेतकऱ्याच्या खात्यात हे pik vima थोड्याच वेळात सोडण्यात येत आहे. आणि काल बघा सहा जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima वाटप करा असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा स्वतः आदेश कृषी मंत्री साहेबांनी बघा हे दिलेले आहे. आता कोणत्या या चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होतोय ते आता आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरवले जाणार आहे यांची यादीसुद्धा आपण तुम्हाला आता दोन मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये हे पैसे जमा होणार नाही, कारण मागच्या वेळेस जे बघा pik vima जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारला हे पैसे परत गेले होते, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालं होतं. आता म्हणून आता सरकारने बघा pik vima सोडण्यासाठी फक्त या बारा बँक निवडलेल्या आहे. या बारा बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला pik vima जमा होणार आहे, सरकारने फक्त या बारा बँकेचं प्राधान्य दिले आहे, कारण हे पीक विमा आता केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. आता लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, बघा जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकात खातं उघडलेलं असेल तर पीक विमा सोडायला कंपनीला अडचणी येत असल्यामुळे समोर आले आणि ह्यामध्ये पीक विमा लवकरच जमा होणार नाही असंही त्यांनी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये पीक विमा आता तुमच्या बँका त्याचा सोडला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचा बघा पीक विम्यासाठी आता निवडलेल्या या बारा बँकेची यादी आपण आता जाणून घेणार आहोत. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, या जर या बारा बँकेच्या यादीत जर तुमची बँक तुम्ही जर तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला आज सात वाजेपासून तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा आता हे दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कालपासूनच दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आता बघा जिल्हा मध्यवर्ती बँक, सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी बँक व तसेच बघा H D F C bank, I C C bank, Kotak Mahindra bank, तसेच post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India व तसेच Canara bank, bank of Baroda. जवळपास या चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडले पडणार आहेत. गेल्या काही महिन्या बघा गेल्या काही महिन्यापूर्वी पीक विम्याचा घोटाळा झाल्याची बातमी समोर आली होती. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्यांचे गायरन जमीन, रस्त्यावरची जमीन व तसेच बघा कॅनलची बाजूची जमीन अशी सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे. त्यानंतर बघा आज पीक विमा त्यांना सोडला जाणार नाही. तुम्हाला जर बघा तुमची जिल्हा यात आहे का ते बघा, आज, उद्या आणि परवा या तीन दिवसाच्या आत या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे बघा जिल्ह्याची यादीसुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा अकोला जिल्हा आहे, तसेच बघा नांदेड जिल्हा आहे, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड व तसेच शेतकरी मित्रांनो आता शेवटचा जिल्हा म्हणजे की बघा रत्नागिरी. आज या जिल्ह्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला बघा आज पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की कळवा व तसेच जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.